मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 27. जिंदगी हलकीसी गुदगुदी कर गई. राजीव, कालचे लग्नातले मोदक, श्रीखंड, अळूवडी, भजी मागून मागून खाण्याचे परिणाम. तसं कोणाच्या खाण्याबद्दल बोलू नये, पण मला नेहमी आश्चर्य वाटायचं, तुमचा आहार असा दणदणीत, हे एवढं सगळं खाणं पचतं कसं? मग विचार केला, तुमची शरीरयष्टीच बलदंड आहे, एवढी भूक तर लागणारच ना. पण आज तुमचंही पोट बिघडलं. तिचं हसू काही थांबेना. डोळ्यांवरच्या बोटांच्या फटीतूनच त्याच्याकडे पाहिलं. बेडवर बसलेला तिच्याकडे लटक्या रागात बघत, मेघा इनफ. पण हे शब्द हसरे होते. तिच्या हसण्याने त्याच्या ओठांच्या कडाही रुंदावल्याच. Sorry sorry sorry. कान पकडतच उठली सोफ्यावरून. खोल श्वास घेतच हसू रोखण्याचा प्रयत्न. मला सकाळीच सांगायचं ना. आता कसं वाटतंय? औषध घेतलं? बेडजवळ उभी ती, एक हात त्याच्या गालावर, प्रेमळ विचारपूस. आता ओके आहे, बट जास्त हेवी जेवण अवॉइड केलं. That's why शिरा आणि पुरणपोळी नाही खाल्ली. कपाळावर बोटं घासत मान अजूनही खालीच. पहिल्यांदाच तिच्यासमोर ओशाळला. राजीव, मला समजतंय तुम्हाला ही गोष्ट मला सांगताना ऑकवर्ड वाटतंय. पर्सनल गोष्टी शेअर करणं थोडंसं अवघडच असतं. मलाही त्या दिवशी पिरियड्सबद्दल तुमच्याशी पटकन बोलता आलं नव्हतं. कदाचित त्यामुळेच तुम्हीही मला सकाळी स्टमक अपसेटबद्दल सांगितलं नाही. त्याने बेडवर थोडंसं आत सरकत तिलाही जागा करून दिली. गोड हसत तीही बसलीच बेडवर, थोडंसं अंतर ठेवून. त्याचा हात हातात घेत हळुवारपणे थोपटत होती. मी पण किती मूर्ख, दिवसभर आपल्याच नादात. हे नीट जेवले नाहीत, का जेवले नाहीत मी विचारायला हवं होतं. आपल्याच मनात तर्कवितर्क करत बसले. हो बरोबर, यांनी जेवणाच्या ताटात पण अगदी मोजके पदार्थ वाढून घेतलेले. डाळ भातच जास्त खाल्ला, कटाची आमटी ती वाटीही बाहेर काढून ठेवलेली. काय हे मेघा, राजीवना दुखलं खुपलं तर कळायला हवं ना मला. ते बिचारे त्रास सहन करत होते आणि मी उगाचच मनात त्यांच्यावर चिडले. अहो, पुढे कधी असं काही झालं तर मला हक्काने सांगाल का? माझंच चुकलं, मी विचारायला हवं होतं. दिलगीर स्वर. त्याला समजून न घेता चिडलो. वाईट वाटत होतंच तिला.
आपको ही तो बताऊंगा, और है ही कौन. कसनुसं हसला. तुमच्यासाठी काही ज्यूस आणू का? म्हणजे थोडी एनर्जी राहील ना? जेवला नाहीत नीट, गळपटल्यासारखं होईल ना? ती बेडवरून उतरत होती की हात धरला तिचा. तुम्हीही नीट जेवला नाहीत ना? रोखलेली नजर तिच्यावर. बापरे, ह्यांचं लक्ष होतं का? मला वाटलं सर्वांबरोबर गप्पा मारत आहेत. तुम्ही रागावला होतात, मग मला काही सुचत नव्हतं. जेवणात कसं लक्ष लागणार? गाल फुगवत हिरमुसून स्पष्टीकरण. ऑफकोर्स मी रागावणार. मला न सांगता तुम्ही फास्ट केला लग्नासाठी. What is this? तुम्ही आधी कधीही फास्ट केला आहे का? सडनली करून हेल्थवर इफेक्ट होणार. Do you realise? आत्ताही चढलेल्या त्याच्या आवाजात राग अन ती दचकली. अच्छा, म्हणून रागावलात? मला वाटलं मी कप फोडला म्हणून चिडलात. बारीकसं हसत स्पष्टीकरण. What cup? Me cup फुटला म्हणून का रागावू? आपल्याकडे मिनिमम 30-35 कप्स असतील. एक फुटला तर what's a big deal? Megha, you are crazy. मी कपसाठी? त्याला विश्वास बसत नव्हता की ती हा असा विचार करते आहे आणि आता तो खदखदून हसण्याच्या मार्गावर. पण त्याला असं मनमोकळं हसताना बघणंही सुखच. पण सकाळी अशी अचानक मोठ्याने का हाक दिलीत? काही हवं होतं का? त्याच्या कुर्त्याच्या दुमडलेल्या स्लीव्ससोबत खेळतच प्रश्न. नो, काम काही नव्हतं. सुबह से आपको मिला ही नहीं था. आप किचन में बिझी. बस एक बार देखना था आपको. गालावर रुळणारी बट कानामागे सारली आणि ती एकटक पाहतच राहिली. अं? त्याचं अगदी सहजच बोलणं पण धडधड वाढवून गेलंच. बट तुम्हाला आवडलं नाही तर नाही देणार हाक. मी कुठे म्हटलं की मला आवडलं नाही? आवाजात राग आणि ठसका सोबतच. Then आवडलं का? भुवया उंचावत कानाजवळ तो जड मधाळ स्वर रेंगाळला आणि तिच्या पापण्या झुकवून गेला. ओठातून या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित नव्हतंच त्याला. तिचं लाजरं हसू पुरेसं होतं संमती दर्शवायला. हां, बट I think आपल्याला 2-3 डझन कप्स परचेस करावे लागतील. खोडकरपणा डोळ्यात. कशाला? पुष्कळ आहेत आपल्याकडे. निरागस डोळे. त्याच्या बोलण्याचा रोख समजला नव्हताच. बट रोज एक कप फुटला तर? गप्प बसा हां. हसत हसत फटके बसत होते त्याला. तेवढ्यात दारावर टकटक. तिने दचकूनच पाहिलं. चेहऱ्यावरचा क्षणांपूर्वीचा आनंद मावळला. पटकन बेडवरून खाली उतरली. दार उघडायला जाऊ की नको या गोंधळात. आता कोण आलं? मुली? पण क्लब हाऊसमधून एवढ्यात कशा आल्या? मुलांना तर आवडतं तिथे. आज तर खूप जण सोबत आहेत.
तिची बेडवरून उतरण्याची गडबड पाहून त्यानेच पुढे होत दार उघडलं. Thanks दीदी, असं म्हणत दार लोटलं आणि ट्रे तिच्या हातात. मेघा, या बाहेर बाल्कनीत बसूया. बैठकीसमोर खालीच ठेवलेला ट्रे, ऑरेंज ज्यूसचे ग्लास, 2 सँडविच आणि छोट्या वाटीत गोड शिरा. मेघा थक्क. तुमच्या मम्मीजींनी पाठवलंय. आपण दोघेही जेवलो नाही. She knows. हळूच बैठकीवर बसणाऱ्या तिच्या हातात ऑरेंज ज्यूसचा ग्लास सोपवला. ओ मम्मीजी, किती हो काळजी घेता. आणि सूक्ष्म निरीक्षण. मी जेवले नाही, यांनी शिरा खाल्ला नाही, अचूक टिपलत. असं आयतं हातात जेवण आजपर्यंत आईनेच दिलं होतं. आई जवळ नाहीये, पण मम्मीजी आहेत. खरंच भाग्यवान आहे मी. ती ज्यूसच्या ग्लासकडे एकटक बघत विचारात हरवलेली. आज कॉफी नको, हे तिला सांगताना ते थोडंसं ओशाळणं. तिने ग्लास खाली ठेवत शिऱ्याची वाटी उचलली. हे माझ्या हातून भरवू ना? चमचा त्याच्या ओठाशी आणि डोळे मिटून शिऱ्याच्या कण कणचा आस्वाद घेणारा तो. लाजवाब. डोळे बंद करूनच कौतुक आणि पुढच्या घासासाठी मोठा आ. गोड पदार्थ त्याला स्वतःच्या हाताने भरवण्याचं सुख. 2-3 घासात वाटीतला शिरा संपला आणि त्याची दुखरी नजर वाटीवर. पुरणपोळी आहे ना? मी उद्या खाईन. अडखळतच पण अधीरतेने विचारलं. नाही, मी थोड्याच केलेल्या ना, सगळ्यांना वाढत संपल्या. तिचं सँडविचचा घास घेत त्याच्याकडे पाहायचं टाळणं. व्हॉट? संपल्या? ज्यूसचा ग्लास त्याच्या हातातून निसटता निसटता राहिला, पण हेंदकाळला. काही थेंब कुर्त्यावर सांडलेच. अहो, काय करत आहात? काल लग्नाच्या ड्रेसला हळद कुंकू, आज याच्यावर ज्यूस. मला वाटायचं मीच धडपडी आहे, पण तुम्हीही माझ्यासारखेच. काही ना काही उद्योग. कशाने टिपावे ते ओलसर डाग समजेना, पण एक बरे, हल्दी रंगाच्या कुर्त्यावर ऑरेंज ज्यूसचे डाग फारसे दिसणार नव्हते. Leave it, just tell me, एक पण पुरणपोळी नाही? केविलवाणा चेहरा. मेघा, I thought तुम्ही माझ्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार, बट मेघाच्या हातचे पुरणपोळी छान असतात, सगळ्यांनी मागितल्या असणार. Then माझ्यासाठी नाहीच राहणार, मी अर्धी तरी घ्यायला हवी होती. आणि ती पुन्हा खळखळून हसली. राजीव, कसले हो गोड तुम्ही. पोट बिघडलेलं तरीही पुरणपोळीत मन अडकतंय.
तुमच्यासाठी खास बनवलेली. मग मी ठेवणारच ना. आहेत, दोन आहेत फ्रीजमध्ये. तिच्या सांगण्यावर चेहरा उजळलाच त्याचा. वाव, मी उद्या आरामात खाणार. Oh Megha, my darling wife, thank you so much. गाल ओढले हक्काने, पण हिचे डोळे विस्फारलेच. राजीव, तुम्ही डार्लिंग म्हणालात मला? हे असं पहिल्यांदाच. आणि झरकन झुकवलेल्या पापण्या. ज्यूसचा मोठा घोट घेत तिचं स्वतःला सावरणं पाहत खोडकर हसत होता तो. मेघा, तुम्ही डार्लिंगच आहात. अब उसमें क्या शर्माना, इतना प्यार तो हम जता सकते हैं. पति से क्या डरना. रिमेंबर, बुवाजींनी सांगितलं. ती अजूनही डार्लिंग नावाच्या हिंदोळ्यावर झुलत होती. It's uncomfortable, me change करतो. कुर्ताची दुमडलेली बाही नीट करत होता आणि तिची उठायची गडबड. हे असे माझ्यासमोर चेंज करणार? हे ठीक आहेत ना? काय झालंय का यांना? मी बाहेर जाते, तुमचं चेंज करून झालं की सांगा. त्याच्याकडे पाहायचं टाळतच तिचा उठण्याचा प्रयत्न. Sit and finish first. हात पकडून खाली बसवत हळूहळू खाणाऱ्या तिला दम. अर्ध सँडविच आणि ज्यूस शिल्लक होतं, त्याचं कधीच संपलेलं. मान डोलवत भरभर खाण्याचा प्रयत्न अन तो काळजीत. कालपासून या रूममध्ये वावरताना तिचं अचानक दचकणं, गडबडणं, त्याच्या आसपास असताना गोंधळणं त्याच्यासाठी चिंतेची बाब. मेघा, तुम्ही रूम डेकोरेट केली, बट तुम्हाला ती माझ्याबरोबर शेअर करायची आहे का? तुमचं अनकम्फर्टेबल असणं मला कन्फ्यूज करत आहे. आज संध्याकाळी बोलायचंच हे ठरवलेलं मनाशी. दीर्घश्वास घेतला त्याने. मेघा, ही रूम आपल्या दोघांची आहे आणि तुम्ही इथे कम्फर्टेबली राहावं ही माझी विश आहे. बट समटाईम्स माझ्या प्रेझन्समध्ये यू आर रेस्टलेस. माझं काही चुकत असेल तर मला सांगा. तुम्हाला या रूममध्ये राहायचं नाही आहे का? GR याच्या रूममध्ये राहायचं आहे? I am okay. और आपल्या घरात गेस्ट रूम्सही आहेत. तुम्हाला सेपरेट रूममध्ये राहायचं आहे तर तेही चालेल. But just tell me whatever is the problem, आपण सोल्युशन काढूया. अगतिक स्वर. ती सतत जवळ हवी असं स्वप्न पाहिलेलं. तिला स्वतःहून वेगळं राहायचं आहे का हे विचारताना हृदयाला होणाऱ्या यातना डोळ्यात प्रतिबिंबित होत होत्या आणि ती धक्का बसून एकटक पाहणाऱ्या डोळ्यात पाणी जमा होऊ लागलं. खोल श्वास घेत डोळे मिटत तिनेही अडवले अश्रू.
मी तुम्हाला एकदा तरी असं म्हणाले का की मला वेगळं राहायचंय किंवा जियारियाच्या रूममध्ये राहायचंय? ही रूम आपल्या दोघांसाठी आपण सजवली हो ना? बायको आहे ना मी तुमची, मग वेगळ्या रूममध्ये राहू का? बोला. पाणावलेल्या डोळ्यांनीच पण ठामपणे प्रश्न विचारला. Yes, I agree. आपली room, you are my wife, we must stay together. अडखळत उत्तर. तिचं रडणं अपेक्षित होतं, पण चिडणं नाही. पटकन काय प्रतिक्रिया द्यावी त्यालाही समजेना. आणि तुम्ही ज्या कम्फर्टबद्दल बोलत आहात तो सोबत राहूनच येणार ना? आपल्या दोघांनाही ॲडजस्टमेंट्स करायच्या आहेत. अनेक वर्ष आपण एकेकटे राहत होतो. आता अचानक रूम शेअर करताना गोंधळायला होणारच ना? त्यात चिंता करण्यासारखं काय आहे? एकटक बघत रोखठोक प्रश्न. Yes, right. तिचं मुद्देसूद बोलणं, त्याने मान डोलावत दिलेलं उत्तर अवाक होऊनच पाहत होता. राजीव, असं पाहू नका. माहीत आहे मी कडकपणे बोलत आहे, पण तुमचं असं काहीही विचार करणं, वेगळं राहायचं सजेशन जिव्हारी लागतं हो. माझ्या मनात असं काही असेल हे तुम्हाला का वाटलं? खाणं संपवून रीतसर हाताची घडी घालूनच त्याच्याकडे पाहणं. राग तर होताच डोळ्यात. सी, सिन्स मॉर्निंग तुम्ही मला अवॉइड करत होतात. एक बार भी रूम की तरफ नहीं आए. तुमची बॅग जियाच्या रूममध्ये आहे, तुम्ही तिथेच रेडी झालात. मी क्लब हाऊसवरून आलो, that time पण तुम्ही त्याच रूममध्ये. So I thought you won't stay in our room. कसनुसं हसत खांदे उडवले. मी आलेले सकाळी इथे तयार व्हायला, तुम्ही दार उघडलं नाही. माहीत नाही काय एवढे बिझी होतात. उशीर होत होता म्हणून जियाच्या रूममध्ये तयार झाले. घरात पूजा होती. सर्व पाहुण्यांना सोडून मी इथे रूमवर आराम करायला येऊ शकत नव्हते ना. ती धडधड बोलत होती अन तो थक्क. सकाळी जाणवलेला दार ठोठावण्याचा आवाज तो भास नव्हता. ती आलेली हे जाणवून तर मन आनंदाने भरून गेलं, पण तिचा राग वाढतच होता. आणि राहिला प्रश्न माझ्या बॅगचा, आत्ता घेऊन येते. असंही मला वॉर्डरोब अरेंज करायचं आहेच. तुमच्याशी हुज्जत घालत बसण्यापेक्षा ते काम संपवते. उठणारच होती की त्याच्या दंडावरच्या पकडीने हलू दिलं नाहीच. पुढे काही बोलणारच की ओठांवर त्याची तर्जनी. डोळ्यांनीच काहीही बोलू नका हे आर्जव. Sorry, extremely sorry, I think. डोळ्यात खोलवर पाहत तो बरंच काही बोलत होता. कन्फ्युजन, मिसअंडरस्टँडिंग, मिस्टेक असे काही शब्द आदळत होते कानावर. पण ती सुन्न. त्याच्या तर्जनीचा ओठांना स्पर्श अलगदच, काही क्षणांचाच. बोट दूर केलेलं त्याने, तरीही रेंगाळलेला तो अलवार स्पर्श ओठांवरच.
राजीव, तुम्ही असं अचानक काही करता मग थोडं तर गोंधळणारच ना मी. माहीत आहे पती पत्नी आहोत, एकमेकांवर एवढा हक्क तर आहेच. हे असे ओझरते स्पर्शही हवे हवेसेच, पण तरीही. फुलणारे शहारे सावरत क्षणभर डोळे मिटले गेलेच. डर तो रही थी पहले से मैं, थोड़ी सी और भी डर गई, और भी भर गई, गुदगुदी कर गई. Megha, what happened? Feeling tired? तिच्या थकलेल्या चेहऱ्याचं निरीक्षण. हां, नाही, मी ठीक आहे. भानावर आलीच. मी हा ट्रे ठेवून येते आणि माझी बॅग आणते. उठली नाही पटकन. त्याच्या चेहऱ्यावर बदलणारे भाव टिपत होती. माझ्या बोलण्याने दुखावले गेले नाही ना? Megha, can we do it later? मी मदत करेन टू अरेंज your wardrobe. नजरेत विनंती. मेघा, थोडा वेळ बसा निवांत, बोलूया. सगळे परत आले की हा फ्री टाईम नाही मिळणार. बरं चालेल, नंतर करू. तिचंही गोड हसत उत्तर. समोर स्थिर झोपाळ्याकडे एकटक पाहत होती. पोटाशी पाय दुमडून बसली, गुडघ्यावर हनुवटी पेलत, आणि तोही लोडला टेकून थोडासा निवांत. माझं ना लहानपणीपासूनचं स्वप्न होतं, घरात झोपाळा हवा. बोरिवलीच्या घरी बाबांनी तो दाराच्या चौकटीला हुक्स लावून बांधतात ना, तसा झोका बनवलेला. बरेच वर्ष होता, मग तुटला, परत नाही जमलं बांधायला. हरवलेली बालपणीच्या आठवणीत. बाबा दाराजवळ उभं राहून झोका द्यायचे. आपल्या बालपणीचे छोटे छोटे किस्से त्याला सांगताना छान वाटायचं. तोही मन लावून ऐकायचा आणि वाटून घ्यायचा बालपण तिच्यासोबत. झिरकॉनच्या बाल्कनीत सध्या प्लॅस्टिकच्या चेअर्स आहेत ना? यावर्षी पावसाळ्यानंतर ठरवलेलं मी तो केनचा झोपाळा लावायचा. भूतकाळासोबत भविष्यातील प्लॅन्सही सांगितलेच हक्काने. घेऊया तिकडे पण. त्याचं सहजच बोलणं. तिकडे? आईबाबांसाठी असाच स्विंग घेऊया, आवडेल त्यांना. त्याचं प्रेमाने सांगणं, कळत नकळत आईबाबांचा विचार करत राहणं. मन भरून आलंच आणि बाबांची आठवण. सकाळी आले, 2-3 तास फक्त थांबले आणि परतले सर्वजण. आता पुन्हा कधी भेट माहीत नाही. डोळे जरा जास्तच डबडबले. लोडला टेकून बसलेला तो जवळ आला. माथ्यावर हलकंच थोपटत अश्रू पुसले. Please don't cry now. I know you miss them lot. ओठ घट्ट करतच डोळेही गच्च. But don't worry, I will try to convince them.
नको. मुसमुसत आता नकारार्थी मान डोलावली. What do you mean by no? आईबाबा इथे नको? तो चकित. Megha, how can you say no? आईबाबा आपले आहेत, आपल्यासोबत राहिले तर प्रॉब्लेम काय? आईबाबा नको असं नाही, आत्ता लगेच नको. 6 महिने तरी त्यांना दोघांना राहू दे तिकडे. डोळे हातानेच पुसत कोरडे केले तिने. त्याच्या कपाळाला आठ्या. त्याला अजूनही तिच्या बोलण्याचा अर्थ समजला नव्हता. म्हणजे मला म्हणायचंय, तसे तर आपण जवळच आहोत ना. Let see, या अरेंजमेंटमध्ये काही राहायला जमतंय का? नाहीच जमलं तर घेऊन येऊ दोघांना इकडे. ओ ओके, नो प्रॉब्लेम. आई बाबा जेव्हा रेडी असतील आपण इकडे घेऊन येऊ. तिच्या हातावर थोपटतच प्रसन्न हसला आणि तिनेही तोच हात घट्ट हातात धरला. Thanks, माझ्या आधी हा निर्णय घेण्यासाठी, माझ्या आईबाबांचा विचार करण्यासाठी. ओ, फक्त तुमचे का? I thought आपले आईबाबा. त्याने भुवया आकसतच नाराजी व्यक्त केलीच आणि तिने हलकेच कान पकडत सॉरी म्हटले. आणि आईबाबा झिरकॉनवर असतील तर बरं ना, मला माहेर पण हवं ना. तिच्या डोळ्यात खोडकरपणा नाचत होता. वाय? मग काय, तुमच्याशी आजसारखं भांडण झालं की मी जाणार माहेरी आईबाबांकडे. मानेला झटका देत जरा ठामपणेच सांगितलं. ओ ये प्लॅन है, फिर हम भी वहां आ जाएंगे. हसत खेळकरपणे सांगितलं आणि हिने डोळे बारीक केलेच. मुळीच नाही, तुम्ही नाही यायचं. 180 अंशाच्या कोनात मान इथपासून तिथपर्यंत आणि तो हसत होता. चिडवणं सोडणार नव्हताच. क्यों नाही, माझ्याही आईबाबांचं घर आहे. त्याचंही खांदे उडवत आव्हान. नाही हा, मी तुम्हाला घरातच घेणार नाही. अंगठा दाखवत नाक उडवून तिनेही चिडवलं. रिअली, आप मेरे बिना अकेले रह लोगी, मुझसे दूर? ओंजळीत चेहरा घेत आरपार डोळ्यात पाहणं वाढलेलं तासाभरात तीनदा घडलं. तिला दरवेळी निरुत्तर करणाऱ्या प्रश्नातच प्रेम दडलेलं, त्याचंही आणि तिचंही. Don't वरी, आपको झगड़ा करके झिरकॉन जाने का चांस नहीं मिलेगा. का? हम प्यार ही इतना करेंगे कि आपको शिकायत का मौका ही ना मिले. इश, काहीही तुमचं. तो गोड हसला आणि त्याच्या दंडावर डोकं टेकवत तिने लाजरा चेहरा लपवला. राजीव, खरंच आहे की तुमच्यापासून कशी दूर राहू शकेन? कितीही दूर राहण्याचा प्रयत्न केला तरीही मनाची ओढ जवळ आणतेच आपल्याला. आणि मला असंच राहायचं आहे, कायम तुमच्याजवळ.
सोचा था तुमसे मिले तो पाँव ज़मीं पर पड़ेंगे, ये क्या पता था कि फिर से ख्वाबों में उडने लगेंगे. ती डोळे मिटून काही क्षण तशीच त्याच्या निकट, तोही निश्चल. देखा तितली, हमारे प्यार का जादू धीरे धीरे असर कर रहा है. बस आप यूं ही हमारे पास रहिए. पण सोबतीच्या गोड क्षणांना वेळेचं बंधन, सुंदर अशा सहवासात भंग. त्याच्या मोबाईलची रिंग. दचकले दोघेही, भानावर दोघेही. फोन खिशातून बाहेर काढला तर Akshay calling. In short, Technosis calling, professional life calling, priority calling.